दाभोलचा प्रॉब्लेम आहे, आमचे नेहमीच उसगाववरनं फॉल्ट आहे, उसगाववरनं फॉल्ट आहे. आज चार वर्ष झाली तिथले काय नाही पोल बदलत आहेत, ते नाही काम होत आहे. आता रात्रीपासनं लाईट नाही आहे. आता घरात बाई माणसं म्हणजे आजारी आहेत, लहान मुलं आहेत. आम्ही इन्व्हर्टर किती चालणार मला तुम्ही सांगा. लाईटच नसल्या तर इन्व्हर्टर तरी काय काम करणार आहे? आणि प्रत्येकाच्या घरी इन्व्हर्टर असा नाही, सगळेच काय श्रीमंत नाहीत दाभोळला. आणि आमचे दाभोळची लाईट उसगाववरनं येते, मग आम्ही कुठपर्यंत ते सहन करायचं हे मला सांगा. मग आम्ही काय आता इलेक्शनला का उसगाववाल्यांनाच म- मतदान द्यायचं का? हां.
बोला बोला तुम्ही.
आज मी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये येत होते तर इथे मला एम ई सी बीच्या ऑफिसजवळ मोर्चा आलेला दिसला. त्यातल्या काही जणांनी माझ्याशी चर्चा केली, तर ती चर्चा करण्यासाठी म्हणून मी थांबले असता माझ्या हे लक्षात आलं की काल रात्रीपासून दाभोळ दत्त मंदिर ते उसगाव नवसा या ठिकाणी लाईट नाही आहे आणि खूप मोठ्या प्रॉब्लेमला ग्रामस्थांना ग्रामस्थांना तो प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. माझी ओगले सरांना ही विनंती आहे की माझ्या मते ॲडिशनल चार्ज त्यांनी घेतल्यापासून ते इथे आलेले नाही आहेत आणि ग्रामस्थांचं तर असं म्हणणं आहे की आम्ही साहेबांना पाहिलेलं सुद्धा नाही आहे. तर माझी अशी विनंती आहे त्यांना की आठवड्यातून किमान एक व्हिजिट तरी त्यांनी दाभोळला द्यावी, कारण जे ग्रामस्थांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांनी समजून घ्यायला पाहिजेत. हा सगळा डोंगराळ भाग आहे आणि पाऊस जरा जरी चालू झाला तरी इथे लाईट जाण्याचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जो काही प्रॉब्लेम आहे तो पाऊस चालू पूर्णतः रेग्युलर पाऊस चालू होण्याच्या आधी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जावा अशी माझी साहेबांना विनंती आहे.
याच्या आधी आठ दिवस आधी लाईट नव्हती.
आणि ह्याच्या आठ दहा दिवस अगोदर सुद्धा
दो, दोन रात्री जा- दो, दोन दिवस तीन दोन दिवस.
दोन दिवस दोन दिवस पूर्ण लाईट नव्हता, तिसऱ्या दिवशी दुपारनंतर लाईट आला. प्रत्येकाच्या घरात आजारी माणसं आहेत, बाई माणसं आहेत, लहान मुलं आहेत. आता हीट एवढी वाढलेली आहे की काहीही होऊ शकतं, तर त्यामुळे लाईटची अत्यंत गरज आहे. तर आठवड्यातून किमान एकदा तरी साहेबांनी इथे व्हिजिट द्यावी आणि ग्रामस्थांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा करावेत अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
आणि याचं उत्तर जर नाही.